राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आम्ही निघालोय कुरडूची भाजी आणाय. आता कुरडू ही कशी वनस्पती राहते ना, मी या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणार आहे. म्हणजे आमच्या गावाकडल्या मित्रांना सगळेच माहीत आहे, पण आमच्या काही मित्रांना माहीत नाही ना, मग त्याच्यामुळं मी आता ही कुरडू कशी वनस्पती राहते ना ती दाखवणार आहे. आणि त्या कुरडूच आहे ना आम्ही पानच कुठून आणणार आहेत आणि त्या पानांचा भजे कसं करतात ना हे पण आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर चला आता निघालोय कुरडूची भाजी आणाय, म्हणजे कुरडूची पानच कुठून आणणार आहेत आपण. हे पहा मित्रांनो, आता आम्ही पूर्ण परिवारासह चालू आहे कुरडूची भाजी आणाय. रामाना वाटी घेतली पहा, छत्री घेतली, म्हणजे कधी कधी पाऊस येतोय ना, मग त्याच्यामुळं रामाना छत्री घेतली. आता शाळा सुटली, 5:30-6 वाजलं ती, मग तो शाळातून आलाय. तर चला आता आम्ही पूर्ण परिवारासह चालू आहे खाली इकडं कुरडूची भाजी आणाय. तर ही भाजी आणाय ना आपल्याला मित्रांनो इकडं खाली जायला लागणार आहे. आता हे बोकरीचं झाड आहे, याला पकी भाजी आहे, पण मग आता ती नाही खुडणार आपण, आपण कुरडूचीच भाजी आणणार आहे ती. चालू या रस्त्यानं आपण पुढं इकडे जायचे. एकदम रानामध्ये पहा एकदम हिरवळ पसरले मस्तपैकी. ह्या इकडे खाली माळा चालू आहे, ह्या इकडं माळात पकी लय मित्रांनो. इकडं नका उतरू, इकडं चिकाट आहे, जा इकून, इकून जा, जा इकून. मित्रांनो ह्या इकडे ना शेवाळ झालाय. आता या आमच्या इकडं पावसाळ्यात कसं आहे, या खडकाने सतत पाऊस चालायमुळं मग ह्या असा शेवाळ होता ह्या पा, मग या शेवाळावरून आहे ना सटकून पडायचा बे वाटत आहे. आता या खडको जर पडला तर हातबीत मोडून जायची शक्यता नाही का. ह्या पा किती शेवाळ आला या खडकाला. तर चला आता त्या गेला त्या वाटाना, मी जातो तिकूनच आता. आणि ह्या पहा मित्रांनो, ह्या भाताची रोपा बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दाखवल्या ती. आता ह्या पिवळा पडला होता, पण मग आपण खत मारलाय ना, मग त्याच्यामुळं आता ह्या पुन्हा असा हिरवागार होत चालाय. पर आता म्हणजे लावाय आल्या त्या. आता ही भाताची लागवडही चालू होईल. खालच्या साईडला एक रोप आहे तिकडं, आणि इथे एक रोप आहे, आणि एक पार तिकडं जुऱ्यामध्ये आहे. तर मग आता हे भाताची लागवड येईलच म्हणायला, पण अजून थोडा एक 4-5 दिवसाचा अवकाश आहे. तर चला आता आपल्याला ना ह्याच माळामध्ये इकडं कुरडू आहे. तर आता ती कुरडू कशी वनस्पती आहे ना तर मी दाखवतो. आमच्या गावाकडल्या मित्रांना माहीत आहे, पण आमच्या काही शहरात राहणाऱ्या मित्रांना माहीत नाही. आणि कुरडू आहे ना मित्रांनो, आयुर्वेदिकच आहे, हिच्या मुळ्या मुतखड्याला चालत ती. पण मग आता त्या कशा खातात ना त्या मलाही सांगता येणार नाही. माहिती जर झाली ना मी नक्कीच आपल्याला दाखवील. तर इथं ह्या माळामध्ये ही पहा मित्रांनो, तर रामदासने केलं याचा सुरुवात. हे पहा मित्रांनो, समोर दिसते ही कुरडू, मी एकदम जवळून दाखवतो आपल्याला. ही पहा, ही पहा मित्रांनो, ही अशी पाहणार राहतात. हे पहा, काहींची पानं आहेत ना एकदम अशी हिरवीगार राहतात आणि काही पानं आहे पा अशी राहतात, मध्ये कलर राहतो लाल मस्तपैकी असा. आणि ह्या पाना आपण खुडून घेणार आहे ती, काही भाजी खुडणार आहे ती भाजी मस्त होते, पानांचं भजे मस्त होतं ती. त्या पानं अशी खुडून घ्यायची, पा अशी मस्तपैकी या पानं खुडून घ्यायची आणि त्याचं भजे करायचं. ते कसं ना ते आम्ही दाखवणार आहेत आपल्याला. पण आता ही भाजी मस्त कवळी कवळी आहे ना, ही खुडून घेऊ. एकदम आयुर्वेदिक भाजी आहे मित्रांनो. आपल्या वावरांमधून कोणी राहत असेल, काही भागात नसेल राहत. आणि हे पा हे पान एकदम असा असा लाल आहे पा, म्हणजे ही सगळी कुरडूच आहे. हिच्या मुळ्यात ना मुतखड्याला चालतात मित्रांनो, ह्या मुळ्या राहतात ना खाली, तर मग त्या कयात खायच्या कशा ना त्या मला माहीत नाही, मग त्याच्यामुळे मी काही सांगू शकत नाही आपल्याला. तर हे पा, तर चला आता भाजी खुडायला आपण सुरुवात करू.
जांभळा कलर.
हा लाल नाही जांभळाच येतो रे, घ्या कापा कापा खुडून होल्या, टाईम झालाय. तिला काय पटापटा कवळी कवळी मस्त पाण्या खुडून घ्या का, पान नाही पाण्यात ना घरी गेलोच खुडू आपण. हा चला मित्रांनो, हे पहा मस्त आता रामदासन तिची आहे भाजी खुडते ही कुरडूची. आज कशी बनवणार आहेत ना आपण ते पण आम्ही दाखवणार ह्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो आता बराच टाईम होत आला आहे पा, फार दिवस फार माळव्या गेला तिकडं, आता फार जावळा पडत आलाय ना. मग चालाय आता ही भाजी खुडायचं का मग करायला जायला लागणार आहे ना भाजी, अजून काही स्वयंपाक करायचे. आणि निसर्गरम्य वातावरण तर मित्रांनो मी आपली नेहमीच दाखवत राहतोय नाही का. किती कुठले बरं दाखव रामला, ही वाटी आणली जरा मोठी वाटी आणायची ना रे,
वटीत कुठले?
काही ओटी केले का. चला आता रामदासनं त्या वाटीत थोडीशी खुडले, ओटी ते घेते रामदासची आई. मग मित्रांनो हे पा आदित्याला घेतलाय मी, तो भाजी खुडून देत नाही ना, मग रामदासन त्याची आईच खुडते, मग आदित्य आहे मायक. आणि मित्रांनो हे असा वातावरण म्हणलं ना ढगाळ काळं काळं ढग, तर मोराला लय आनंद होतोय. तर समोर मोर नाचतोय पा, मी दाखवतो आपल्याला एकदम पिसारा फुलून. आणि ह्या व्हिडिओमध्ये ना मी थोडा झूम करून दाखवल्यामुळे ना चित्र एवढं खास दिसत नाही, पण तरी मी दाखवण्याचा प्रयत्न करतो पहा मित्रांनो आता. आणि पाच वाजता हा समोर जो नजारा दिसतोय मस्तपैकी मोरांना पिसारा फुलवलाय आणि नाचतोय पहा. आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामधून एवढं काही स्पष्ट दिसत नाही मित्रांनो, त्याबद्दल क्षमस्व, पण नक्कीच मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा पहा समोर. आणि याच्यावरून एक गाणं आठवला सगळ्यांच्याच परिचयाचा, नाचरे मोरा आंबेच्या बनात नाचरे मोरा नाच. पहा मस्तपैकी असा मोरांना पिसारा फुलून नाचतोय. झाले का खुडून? तर मित्रांनो हे पहा आता रामदासनं त्या वाटीत घेतले थोडीशी आणि रामदासच्या आहे ना इकडे ओटीमध्ये घेतले पहा. तर भरपूर भाजी खुडले. चला आता आपण जाऊ घरात वज वज. चला आता जाऊ, मग कशी बनवायची ना हे पाहणार आहेत आपण आता.
रामा पडला.
भावा बहिणीनो, आपल्याला आज कुरडूच्या पानांचं भजे करायचे ते. तर आम्ही रानातून म्हणजे ही रानातच उतरते कुठं वावराच्या कडाला माळाला, तर आम्ही हे आणले खुडून. तर हिचं आपल्याला या पानांचं ना भजे करायचे ते. त्याच्यासाठी मी आहे ना अशी मोठाली मोठाली पानं खुडून घेते आणि जी उरेल त्याची भाजी करायची. तर चला आता आपण आहे ना पानं खुडून घेऊ. तर ह्या एवढी पानं आहे ती, पण ह्या पानात ना थोडी दिसतात, पण ह्या बरीच लय पानं आहे ती, एवढेच भजे बरेच लय होतील. तर चला मी आता आहे ना असे धुवून घेते. तर ही भाजी धुवून घ्यायला लागणार आहे ना आपल्याला, मग मी त्याच्यातच धुवून घेते. असं मस्त स्वच्छ पाण्यानं चांगलं धुवून घ्यायचं आणि मग एका वाटीमध्ये मी 5 मिनटं अशी निथळायला ठेवते कोरडी व्हायला. तोवर आपण दुसऱ्या या बेसन पिठण त्या कालवून घेऊ. तर चला आता आपण आहे ना थोडा बेसन पीठ कालवून घेऊ. तर ही छोटी वाटी घेतली म्या, त्याच्यात थोडा बेसन पीठ टाकू, असं थोडाच घ्यायचे कारण त्या बरंच लय होतील ना, एवढेच पान आहे भरपूर आधी. मग त्याच्यात थोडीशी हळद, लाल मिरची आणि थोडा ओवा टाकून घेऊ आपण. ह्यो ओवा आहे का नाही कया ते वापरला तरी चांगला राहतोय. तर चला मी आहे ना भज्यांमध्ये वापरला तरी चालत आहे, कांदा भजे कोणतेही भजे असले तरी. तर आपण याच्यात थोडासा टाकून घेऊ, म्हणजे मग ते चांगला राहत आहे. थोडासा चुरगळून टाकायचा आणि थोडासा चवीनुसार आपण मीठ घेऊ, थोडा लहानलाच मीठ घ्यायचा, थोडासा मीठ टाकून घेते आणि मग थोडा पाणी टाकून आणि आपण असं मस्तपैकी कालवून घेऊ. थोडा हळूहळू थोडं थोडंच पाणी टाकायचं, म्हणजे गठुळ्या होती नाही अशा. तर चला आता आपला बेसन पीठ कालवून झाला आहे. आता कसं भजे करायचं ना ते पाहत राहा. आता मी कढई घेते चुलीवर ठेवून, जाळं झाला आहे मस्त, आणि त्याच्यात तेल टाकीते. तेल असं मस्तपैकी तापून द्यायचा.
आता मी तेल ओतलं आहे कढईमध्ये. मग आता थोडा 5 मिनटं ना चांगलं मस्त तापून द्यायचं, म्हणजे मग भजे मस्त होतं ती. तर चला आपलं तेल मस्तपैकी तापलं आहे, आता आपण भजींनी सुरुवात करू. त्या बाय अशी एक एक पाना घ्यायची आणि मग अशी बुडवायची याच्यात बेसन पिठात, पूर्ण म्हणजे माखून घ्यायचा त्या पानाला आणि मग असा एक एक आला टाकायचा. आला सोडायचा नाही तर तेल आहे ना हात उडत आहे, तापेल राहत आहे ना, मग फोड येतोय. तर चला आबा अशी मस्तपैकी एक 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 बुडून टाकायची. तर एका व्हिडिओमध्ये ना आम्ही भोकरीच्या पानांचे भजे करून दाखवलं होतं आणि आता हे कुरडूच्या पानाचे ती, तर दोन्ही मस्त ह्या दोन्ही पानांचे मस्त भजे लागत होती. तर आपल्याला कधी भेटली तर आपणही करून पहा. ही कृती बी सोपीच आहे, त्याला काही जास्त मसाला काही नाही लागते. आपलं साधा सोपा बेसन पीठ आणि हळद मीठ मिरची याच्यातच मस्त होतं ती. तर चला आता ना आपण थोडं उलटं पालटं करून घेऊ, म्हणजे मग मस्त भुजून निघत ती. थोडं असं उलटं पालटं करून घ्यायचं. यांनी काही तर शिजायला टाईम लागत नाही, पानांनी थोडा थोडाच बेसन पीठ लागेल राहत आहे ना, मग ते पटकन तयार होत होती. जाळं नाही लय करायचं, म्हणजे मग जळती नाही लय. तर चला असं मस्तपैकी भजे तळायचं काम चालू आहे. तर आता हे शिजलं ती आपण एका वाटीत मस्तपैकी काढून घेऊ. तर मस्तपैकी आता भुजलं ती. तर चला मी या वाटी घेतली, या वाटीत एक एक काढून घेते असं. तर आपल्याकडं काही झाऱ्या नाही, मग या कलतीनंच घ्यायचं काढून. त्या बा मस्तपैकी कसं भारी दिसत होती, खायला पण मस्त लागणार. आता हे सगळे पानांचं असंच भजे काढून घ्यायचं, आपल्याला तर माहिती आहे कसं केलं ते. तर आता आपलं भजे थोडं राहिलं तेवढं झालं का मग आपल्याला भाजी घालायची, ती कुरडूचीच भाजी कवळी कवळी मस्त खायला पण लय भारी लागते.
आणि आता आहे ना आपलं ह्या कुरडूच्या पानांचं भजे तयार झालं ती. आणि ह्याच कुरडूची भाजी आता आपल्याला कढईमध्ये घालायची. मग आता धुवायचं काम चालू आहे, त्याला थोडी माती माखेल राहते मित्रांनो. मग चला धुवून आता या कढईमध्ये ठेवू आपण.
चांगली मस्तपैकी धुवून घ्यायची, पाहिजे तर दोन पाणी धुवून घ्यायची, पण आपण एकच पाण्याने धुले. एवढी काय माती आहे मित्रांनो, लाल पाणी झालं आहे पण निघून जाते. चला आता या कढईमध्ये ठेवून आणि मस्तपैकी आपण भाजी घालू. शेंगदाणं कुटून घेतलं पहा, बाकी मसाला आहेत आपल्याकडे म्हणजे हळद, मिरची. आणि मग आता कढई ठेवली चुलीवर. आता ही एवढी दिसते ना मित्रांनो, पण शिजून एकदम थोडी होईल. हळद आणि त्या टाकून घेऊ आता. साधी सोपी रेसिपी आहे मित्रांनो, जास्त काही नाही. हळद, मिरची आणि ह्या शेंगदाण्याचा कूट ह्या टाकून घ्यायचा. म्हणजे ज्या सोप्या रेसिपी आहेत ना त्याच आम्ही बनवतोय आणि त्याच आपल्याला सांगतो मित्रांनो. जास्त काही अवघड नाही, एकदमच आयुर्वेदिक ह्या रानभाज्या, थोडा मीठ फिरव चवीनुसार. तर आवश्यक ह्या एक आरोग्याचा खजाना आहे मित्रांनो, आणि ह्या आवश्यक भेटले हो खावा, शरीरावर कुठलाही इफेक्ट नाही मित्रांनो. तर चला आता थोडा वेळ आता जाळ करून आणि आपण ही झाकून ठेवू.
तर चला दोस्तांनो, आता मस्त आपली भाजी शिजली, भजे झालं, आता आपली पंगत जेवायला बसते. आता रामदाच्या आईचं चालाय वाढायचं काम. तर पहा दोस्तांनो, ही कुरडूची भाजी, हे कुरडूचं भजे केलं तर आपण, बाजरीची भाकर. आणि मला आहे ना शेजारून या माशाचा कालवण दिला होता. आणि रामदाची आई शाकाहारी आहे, ती काय या माशाचा कालवण खात नाही वैसन. मग ती भजे भाजी आणि भाकरच आणि भातच खाणार आहे. तर हा भात पण आहे मित्रांनो, आपला घरचाच तांदूळ आहे हा. तर अशा प्रकारे आमची जेवायला पंगत बसले. आणि दोस्तांनो, अशा भाज्या जर भेटल्या तर ह्या एकदम पौष्टिक आहेत शरीराला, आवश्यक खायच्या आणि बिंदास खायच्या मित्रांनो. तर चला आता ह्या व्हिडिओमध्ये आपण इडच थांबणार आहेत, आपली जेवणाची पंगत बसले. कसा वाटला मित्रांनो आजचा आमचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.